चल भावा सिटीत या रियालिटी शोच्या एकोणतीस मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत की कोणत्या जोडीला मिळणार आहे रिटर्न टिकीट. तर या आठवड्यात प्रणव आणि ऐश्वर्या, पंकज जोआना, निक्सन भाग्यश्री आणि किमया आणि शत्रुघ्न या जोड्यांना नॉमिनेट करण्यात आलेलं होतं. तर जे आजचं महाटास्क होतं, ज्यामध्ये इन्ग्रेडियंट्सवरून काही रेसिपीज सांगितलेल्या होत्या, त्या तीस मिनिटामध्ये बनवायच्या होत्या. तर त्यामध्ये जिंकलेली जोडी आहे प्रणाली आणि दीपक यांची. आणि यानंतर प्रेक्षकांनी वोटिंग करून ज्या जोडीला सेफ केलं आहे नॉमिनेटिंग नॉमिनेशनमधून, त्या जोडीचं नाव आहे प्रणव आणि ऐश्वर्या. यानंतर सांगितलेलं होतं की उरलेल्या नऊ जोड्यांनी येऊन कोणत्याही एका जोडीला नॉमिनेट करायचं आहे. यामध्ये पंकज आणि जोवानाला तीन वोट मिळाले, निक्सन भाग्यश्रीला पाच वोट मिळाले आणि किमया आणि शत्रुघ्नाला एक वोट मिळाले. त्यामुळे निक्सन आणि भाग्यश्री यांना आज रिटर्न तिकीट मिळालं.